असो, घ्या सर्वांनी आपले दोन्ही हात खाली घेतले का? महाराज, वरती करायला सर्वांना सांगावं लागतं, पण खाली घ्यायला कुणाला सांगावं लागत नाही. असो, न सांगता तुम्हा कळीती अंतर. माझ्या अंतकरणातला भाव तुम्ही ओळखला आणि मनानेच हात खाली घेतले. नालिया संसारा उठा वेगो करा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? देता देव विता नेता नेवविता, तेथे याची सत्ता काय आहे? देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याची काय आहे? निमित्ताचा धनी केला असे प्राणी, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? तुका म्हणे कार्य नाशिवंतासाठी, देवा सवे आटी पाडितो.